आपण सामान्य जनतेचा आवाज न्यूज चॅनल काय गंमत आहे नाही मी निवडणूक लढवतोय हे ऐकल्यानंतर तुमचं पित्त खवळ का हक्क आहे मला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत मला अधिकार दिलाय तो खुनी दरोडेखोर स्मगलर्स हे तुम्हाला खासदार आमदार म्हणून चालतात पण एक प्रामाणिक मराठी माणूस आज राजकारणात जातोय असं म्हटल्यानंतर जणू काय मी तुम्हाला नरकात आणि मसळात घेऊन चाललोय अशी प्रतिक्रिया का ह्या देशात म्युन्सिपाल्टीत नोकरी करणारा शिपाई सुद्धा बारावी पास लागतो पण राज्याची धुरा संभाळणाऱ्या रा राजकारणाला शिक्षणाची अट नाही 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 मी साक्षर निरक्षर या वादात जात नाहीये पण एके ठिकाणी साक्षरतेच्या नावाखाली कोट्यवधी रुपये खर्च करायचे आणि दुसरीकडे निरक्षर उमेदवाराला लोकशाहीच्या नावाखाली सूट द्यायची या सगळ्याची चीड न येणे इतके षण्ड आहोत का आपण <stusa> राजकारण हा बदमाशांचा शेवटचा अड्डा हे आपण मान्यच केलेलं आहे पण राजकारण हा बदमाशांचा अड्डा कोणामुळे झाला याचा कधी विचार केलाय राजकारणी चोर लाचखाऊ भ्रष्टाचारी उन्मत्त असं आपणच ओरडणार आणि पुन्हा पुढल्या खेपेला आपणच त्यांना निवडून देणार आम्ही मतदान करायला कधीच सोडून दिलाय म्हणूनच तुम्ही जबाबदार आहात आजच्या राजकीय स्थितीला निवडणुकीची सुट्टी तुम्ही हॉलिडे म्हणून साजरी करता आणि त्याचा फायदा घेऊन हे राजकारणी पैसे आणि बोगस मतांच्या जीवावर पुन्हा पुन्हा पाच वर्ष आपल्या लोबाडायला मोकळे होतात प्रत्येक नगरसेवक हो, आमदार खासदार हे तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला बांधील आहेत पण पण आपल्यापैकी किती जण त्यांना त्यांच्या कृत्याचा जाब विचारतात का नाही आपण त्यांना विचारत अरे बाबा ना तुमची भूक तरी किती तुम्हाला भस्मळ झालाय का किती खाल कळत नाही का तुम्हाला काढून काढून गायीचं दूध संपेल पण हे तर आता बैलाचं दूध काढत सुटले देखो, देखो। सुनो कोथिंबिरीची जुडी सुद्धा पारखून घेणारे आपण राजकारणाच्या बाबतीत इतके गाफील का आयऱ्या गैऱ्यांच्या हातात सत्ता देऊन मुरदाडासारखं गुडघ्यात माना घालून स्वतःच्याच मुलखात परक्यासारखं जगण्यासाठी जन्माला आलोय का आपण माझी राजकारणात यायची पात्रता नाही हे मी जाणतो पण आज तुम्हा लोकांना इथे एकत्र करण्यासाठी मला असं खोटं बोला बोलावं लागलं ना अच्छा आदमी आज एकच सांगतो जागे व्हा अजूनही वेळ गेलेली नाही आपल्या मनाशी पक्क करा मतदान हा हक्क बजावायचाच उमेदवार निवडताना त्याच शिक्षण त्याची निष्ठा त्याची प्रामाणिकता त्याची सामाजिक जाणीव हे सगळं तपासून बघा तुमचं मत अमूल्य आहे ते देताना नीट विचार करून द्या आणि मग बघा तुम्हालाच तुमच्या शक्तीचा अंदाज येईल हे सगळे बदल लगेच घडणार नाही आहेत पण मला खात्री आहे आपण आज पाऊल उचललं तर येत्या काही वर्षातच आपल्या राज्याचा आरोग्यमंत्री एक डॉक्टर असेल अर्थमंत्री एक अर्थशास्त्र तज्ञ असेल आणि क्रीडा मंत्री एक, एक, एक खेळाडू असेल